शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, 28 डिसेंबर 2025 रविवार. कांदा लाईव्ह लिलाव, कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, आज मार्केटमध्ये नवीन कांदा आणि जुना कांदा दोन्ही कांद्याची आवक पाहायला मिळाली. मात्र नवीन कांद्याच्या आवकेत आज मोठी वाढ पाहायला मिळते. आवकेत वाढवून बाजारभाव नवीनचे स्थिरच पाहायला मिळतात. जुन्या कांद्याची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळत आहे. जुन्या कांद्याचे बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळत आहेत. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील.
100 रुपये,
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 50 60 70 80 रुपये, 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 रुपये,
31 45 50 30 रुपये, 40 50 90 11 21 22 30 35 40 45 50 51 52 याचे मार्का 60 70 80
70 80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 50 रुपये,
11 12 30 रुपये 40 41 यस मार्का 70 80 90
70 80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 रुपये, पिशी पुढं 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये,
11 20 30 रुपये 40 आर मार्का 151 रुपये
151 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 90 रुपये, 91 92 95 200 रुपये,
70 75 91 92 सुपर 60 70 80
60 70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 40
11 21 30 40 KT ही 100 रुपये.
100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
31 32 41 42 61 62 70
वरती अख्खी गल्ली आहे ना.
ही 100 रुपये.
100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये.
21 22 31 32 40 आर मार्का.
ला 100 रुपये, 5 10 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 रुपये, 60 70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये,
21 22 31 32 51 52 61 62 70 रुपये डबल आर 8 70 80 11 12 20 रुपये 30 रुपये 30 रुपये 30 40 50 61 62 70 5 90 100
30 35 40 50 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
11 12 20 रुपये केटी 100 रुपये.
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 81 82 85 रुपये,
11 12 31 32 45 50 61 62 70 75 81 82 सुपर 70 80 90 100
70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये,
21 22 30 रुपये 40 41 50 रुपये आर मार्का.
70 80 90 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
1 2 11 12 21 22 30 रुपये 40 रुपये 51 50 60 आर मार्का.
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 41 42 45 रुपये, 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 61 62 65 रुपये,
30 रुपये 41 42 50 60 60 70 80
60 70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये.
1 11 12 20 रुपये 21 22 30 रुपये 31 यस मार्का. 100 रुपये.
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 रुपये, 40 रुपये, 41 42 45 50 रुपये, 51 52 55 रुपये, 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये, 180 रुपये.
11 12 दादा 40 रुपये 41 51 52 60 70 75 80 सुपर 100 रुपये.
100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये, 31 32 35 रुपये,
1 2 11 12 30 रुपये. शेतकरी आहे बघा दागिने येतो.
माल आहे ना, वाळलेले असू द्या, माल बारीक असू द्या, ते गोल्ट टाईप आहे, गोल्टच आहे ते. 110 रुपये. आणि हे देशावर जाणारच नाही. निलाव चालू आहे बाळा माझ्या. हे 60, 70, 80, 90 रुपये.
तर 60, 70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
11, 12, 20 रुपये, 30 रुपये, 31. याची मार्का 60, 70, 80 रुपये,
त्याला 70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 50, 60, 70, 80 रुपये, 85, 90, 100 रुपये.
11, 12, 30 रुपये, 40, 50, 20 मार्क, 85, 90,
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 70, 72, 75, 80 रुपये, 85, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये.
7, 11, 12, केटी मार्का 85, 90, 100 रुपये, 1, 2, 7, 11, 12, केटी मार्क कर 2 रुपये
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये. तर 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये,
एवढं बेल साहेब.
30 रुपये,
30 रुपये. तर 70, 75, 80, 90, 100 रुपये.
1, 2,
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
11, 12, 20 रुपये, 21, 22, जे मार्का 520, 70, 80,
70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
11, 12, 21, 22, जे मार्का
13 ते 18 भारी कांदे लय जाड 23 22, 23.
चला 50, 60, 70, 80, 90 रुपये, 91, 92, 95, 100 रुपये.
1, 2,
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये.
जे मार्का कर
70, 80, 90 रुपये, 100 रुपये.
100 रुपये,
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये.
11, 12, जे मार्का
70, 75, 80, 90 रुपये, 100 रुपये.
100 रुपये,
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये.
11, 12, जे मार्का 90, 100,
80 रुपये, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये.
11, 12, जे मार्का 70,
70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये.
7, 21, 22, 30 रुपये, 40, सुपर,
ठीक आहे. 70, 80, 90, 100 रुपये.
1,
1, 2, 3, 4, 5 रुपये, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये,
11, 12, कुठे आहे आले ते 15 रुपये,
15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये.
जे मार्क कर
हॅलो.
हे 100 रुपये.
या 100 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 30 रुपये, 31 32 35 40 रुपये, 45 50 रुपये, 150 रुपये,
एक या पुढे या. 21, 22, 31, 45, 50. सुपर कर सुपर. हा, 30 30, 60, 70, 80.
60 70 80 90 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 110 रुपये ली.
एक, दोन, 30, 60, 70, 80,
50 60 70 80 90 रुपये, 91 92 95 100 रुपये, 1 2 3 4 5 रुपये, 7 8 9 10 रुपये, 11 12 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये.
91, 1, 2, 7, 8, 11, 12, 20 रुपये.